गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. म्हणजे आज थोडा ब्लॉग उशिरा स्टार्ट केला आहे, म्हणजे नाश्ता वगैरे झाला माझा, आंघोळ वगैरे पण झाली. आता दुपारचा डायरेक्ट दुपारचाच ब्लॉग स्टार्ट केला आहे. गट्टू पण शाळेतनं आला पेपर देऊन आणि आता बसलो आहे जेवायला. या डायरेक्ट जेवा जेवायला. हे डाळ आहे, सकाळी भाकरी खाल्ली होती नाश्त्यात आणि इथे अंड्याचं आहे. चला या जेवूया. तर मंडळी, आज दिवसभरात आपल्याला काही व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण आज पोटात हलकंसं दुखतं आहे, अजूनसुद्धा दुखतं आहे, त्यामुळे काय लक्षच नाही गेलं शूटकडे. थोडासा झोपूनच होतो. नंतर मग आपलं ऑफिसचं काम केलं. आत्ता पण हलकं हलकं दुखतं आहे. आता ओवा खाल्ला जरा. तर चला मंडळी, आता सॉरी जास्त व्हिडिओ जास्त काय व्हिडिओ मला बनवता आला नाही, असं उद्या बनवू. हां चला, आणि उद्या आहे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती तिथीप्रमाणे. तर सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा चला झोपतो, कंटाळा आला आहे. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.